अशोक
नमस्कार, अ, मी दीपक भालेराव, अमृत हर्बल इंडस्ट्रीमधून. अ, आज आपण काकांना इथं मेडिसिन दिलं होतं एक दोन महिन्यापूर्वी. तर दोन महिन्यापूर्वी मेडिसिन दिल्यानंतर काकांचं नाव आहे अशोक आदमाने, जळगावमध्ये.
जळगाव.
तर काकांना कशा प्रकारे रिझल्ट आला आपण काकांच्या तोंडून ऐकू. पहिलं आपण काकांचं नाव विचारू. काका, तुमचं नाव सांगा पूर्ण.
अशोक लक्ष्मण आदमाने, जळगाव.
अशोक लक्ष्मण आदमाने, जळगाव.
हां.
अ, किती महिने औषध घेतली काका तुम्ही?
मला हे पित्त म्हणजे असं होतं, गाद यायच्या, खाज व्हायची आणि जळकी वाटायची, अशी पोटात अशी आग व्हायची.
हा. हम्म.
तर मला पंधरा दिवसाच फरक पडला.
पंधरा दिवसात तुम्हाला फरक पडला.
पंधरा पंधरा दिवसात. हां.
बरं, तुम्ही या औषधाबद्दल लोकांना काय सांगाल?
म्हणजे मला शंभर टक्के फरक पडायची, म्हणजे औषध चांगलं आहे बा आणि गुणकारी औषध आहे.
हा, गुणकारी औषध आहे.
हां.
म्हणजे जवळजवळ काकांना फक्त पंधरा दिवसामध्ये चांगला रिझल्ट आला. म्हणजे आपण जे पण देतोय लोकांना ते आयुर्वेदिक देतोय शंभर टक्के, त्याच्यामुळे लोकांना शंभर टक्के रिझल्ट येत आहे.
आणि मला महिन्याचा कोर्स दिला, आता महिन्याचाच क्लिअर झाला, म्हणजे महिन्याच्या आतच क्लिअर झाला.
महिन्याचा कोर्स दिला होता. महिन्यामध्ये म्हणजे महिन्यामध्ये जो काकांचा पित्ताचा त्रास होता, त्यांच्या अंगावर गांध्या वगैरे येत होत्या, तो पूर्णपणे क्लिअर झालेला आहे.
आणि जळकी सुटायची, मळमळ व्हायची, अशी काही खायला तर म्हणजे जळकी जसं काय.
म्हणजे पित्त वगैरे व्हायचं, जर आंबट पाणी वगैरे यायचं, ते पण तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
हां, पित्त व्हायचं. हां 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 अशी वा वांटे व्हायला पाहिजे मला.
म्हणजे खूप चांगल्या प्रकारे शंभर टक्के काकांना फरक पडलेला आहे.
हां
त्याच्याबद्दल लोकांना सांगताय का लोकांनी हे घेतलं पाहिजे आणि याचा रिझल्ट खूप छान आहे.
हां नाही, शंभर टक्के.
तर याबद्दल काकांचे पण आभार, धन्यवाद.
हां.